नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, अभिनेत्री गिरिजा प्रभूची कोण होतीस तू काय झालीस तू ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याचबरोबर अभिनेत्री सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेरे यांची देखील एक नवीन मालिका लवकरच सुरू होणार आहे. या दोन नवीन मालिका सुरू होणार, त्यामुळे स्टार प्रवाहच्या दोन जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. त्यातीलच एक मालिका म्हणजे उदय गांबे. काही दिवसांपूर्वीच उदय गांबे मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी बातमी समोर आली होती, परंतु मालिकेतील कथानक अजून अपूर्ण असल्यामुळे प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर मालिका कायमची बंद होणार नसून काही काळासाठी निरोप घेत असल्याचं समोर समोर आलं. अखेर आता नुकतंच या मालिकेची शूटिंग संपली आहे. कोठारे विजयनन मालिकेच्या सेटवरील काही फोटो शेअर करत प्रेक्षकांचे प्रेम असेच कायम राहू द्या असं कॅप्शन देखील दिलं आहे. मालिकेचे शूटिंग संपल्यामुळे येत्या आठवड्यात ही मालिका निरोप घेणार आहे. या मालिकेमध्ये अभिनेता देवदत्त नागे आणि अभिनेत्री मयुरी कापडणे हे मुख्य भूमिका साकारत आहेत. मालिकेच्या शेवटच्या दिवशी शेअर केलेल्या या फोटोमध्ये मालिकेची संपूर्ण टीम सेटवर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर स्टार प्रवाहाची दुसरी कोणती मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याबद्दल देखील मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. समोर आलेल्या माहितीनुसार स्टार प्रवाहाची अबोली मालिका प्रेक्षकांचा निरोप घेऊ शकते. तर मंडळी, तुमच्या मते स्टार प्रवाहाच्या दुसऱ्या कोणत्या मालिकेने निरोप घेतला पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा.